जिल्ह्यातील चाळीस शेतकऱ्यांची होणार दुबईवारी. वायगाव हळद दुबईला निर्यातीसाठी येथील मार्केट पाहण्यासाठी शेतकरी दुबईला पाठवणार. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. वर्ध्यातील वायगाव हळद्या शिवारातील जवळपास चारशे शेतकरी एकत्र आले. या शेतकऱ्यांनी पिकवलेली जवळपास एक ट्रक हळद दुबईला निर्यात केली. आपली हळद दुसऱ्याच्या माध्यमातून दुबईला पाठवण्यापेक्षा यातील चाळीस शेतकऱ्यांची निवड केली. त्या शेतकऱ्यांना दुबईचं मार्केट पाहून येण्याकरिता दुबईला पाठवत आहे. शासन, शेतकरी आणि प्रशासन यांच्या जोवर समन्वय राहणार नाही तोवर आसमानी संकटावर मात करू शकत नसल्याचं पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर म्हणाले.
आज वायगाव हळदीसारखं आपल्या वर्धा जिल्ह्यातलं गाव जे समुद्रपूर तालुक्यामध्ये आहे, मागच्या महिन्यामध्येच ते जवळजवळ चारशे शेतकरी शेतकरी एकत्र आले. त्यांनी तयार केलेली हळद, एक ट्रक हळद आम्ही जवळजवळ दुबईला बोडके साहेब त्या ठिकाणी एक्सपोर्ट केली. आम्ही हे बाब हेरली आणि त्या शेतकऱ्यांना दुसऱ्याच्या माध्यमातून आपली हळद दुबईला पाठविण्यापेक्षा त्या शेतकऱ्यांची त्यातल्या चाळीस प्रतिनिधींची निवड केली आणि पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना स्वतः दुबईला दुबईचं मार्केट पाहून घेण्याकरता त्या ठिकाणी पाठवतो आहे. अशा पद्धतीनं शासन आणि शेतकरी आणि प्रशासन यांचा जोपर्यंत समन्वय राहणार नाही तोपर्यंत ह्या इतक्या मोठ्या आसमानी संकटावर आपण सर्वजण त्या ठिकाणी मात करू शकणार नाही.